माजी आमदार राहुल मोटे यांचे वाढदिवसानिमित्त महेश ढेपे यांच्याकडून अभिष्टचिंतन. भूम येथे भूमपरांडा वाशीचे माजी आमदार राहुल मोटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला मराठवाडा समन्वयक वैशालीताई मोटे, रणजित मोटे यांच्यासह अनेक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते महेश ढेपे यांनी राहुल मोटे यांचा सत्कार करून अभिष्टचिंतन केले. यावेळी लाखनगाव सोसायटीचे चेअरमन दादासाहेब लाखे, संचालक अशोक ढेपे, उमेश ढेपे, महादेव थिटे, हॉटेल चांगभलेचे प्रोपरायटर बाबा ढेपे, अशोक लावंड यांचीही उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.